शहर व परिसरात येत्या सोमवारी 16 तारखेला पैगंबर जयंती अर्थात ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सोमवारी दुपारी 2 वाजता चौक मंडी येथून सालाबादाप्रमाणे मिरवणूक जुलूस ए मुहम्मदी काढण्यात येणार आहे. शहर ए खतीब हाफिज हिसमुद्दीन अशरफी यांच्या नेतृत्वात धर्मगुरूंच्या शिष्टमंडळाने आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची दुसऱ्यांदा मंगळवारी दुपारी भेट घेतली. या बैठकीत समाजाच्या वतीने 16 तारखेला जुलूस काढण्याबाबतचा निर्णय त्यांनी सांगितला. कर्णिक यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचं आश्वासन देत शांततेत पारंपरिक पद्धतीने सण साजरा करत मिरवणूक काढावी व अमन दिवसाचा संदेश द्यावा असे आवाहन केलंय. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला जुलूस असल्यामुळे मुस्लिम समुदायाकडून सायंकाळी 4 वाजेऐवजी दुपारी 2 वाजता जुलूस काढण्याचा निर्णय घेतल्याचं बैठकीत सांगितलंय. पहिल्यांदाच हा फेरबदल करण्यात आलाय. जुलूसमध्ये डीजे बंदी राहणार असल्याचंही यावेळी हमी देण्यात आली आहे. विसर्जन मिरवणूक मार्गावर 100 व जुलूस मार्गावर 100 असे 200 सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांकडून लावण्यात येणार आहे. ड्रोनद्वारेही या दोन्ही मिरवणुकांवर वॉच ठेवला जाणार आहे.
16 तारखेला ईद ए मिलाद सणानिमित्त जो जुलूस निघत असतो, त्यानिमित्त आज माननीय पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बैठक झाली. या अनुषंगाने 16 तारखेलाच जुलूसचं आयोजन करण्यात येणार आहे. मुस्लिम समुदायातील सर्व व्यक्तींशी बैठकीमध्ये सहभाग होता. दरवर्षी जो जुलूस असतो तो संध्याकाळी उशिरा असतो, परंतु गणेश उत्सव चालू असलेला लक्षात घेता यावर्षी जुलूसच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. दुपारी 2 वाजता त्याच्यापूर्वीच जुलूस निघेल आणि संध्याकाळी 7पर्यंत जुलूस पूर्णतः संपला जाईल. संध्याकाळी 7 नंतर कुणीही व्यक्ती जुलूसमध्ये सहभागी होणार नाही. 7 पूर्वी सर्व संपून जाईल. तसेच याच्यासाठी काही नियम देखील करण्यात आलेले आहेत. डीजेला पूर्णपणे बंदी आहे. तसेच जुलूसमध्ये कोणतेही चारचाकी वाहन नसेल असं समुदायाकडून सांगण्यात आलं. तसेच याच्यामध्ये कुठलीही आक्षेपार्ह घोषणाबाजी करण्यात येणार नाही, परंतु 7 वाजेपूर्वीच संपूर्ण परिसर हा रिकामा करून दिला जाईल याप्रमाणे ठरवण्यात आलेला आहे.
सर, संपूर्ण जुलूसच्या मार्गावर काय कॅमेरा उभे लावणार आहे?
सद्यस्थिती बघता संपूर्ण जुलूस मार्गावर 100 कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. सर्व मार्ग 100% कॅमेऱ्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. तसेच ड्रोनची देखील नजर असणार आहे.
मुस्लिम समुदायाने यावर्षी पहिल्यांदाच गणेश विसर्जन मिरवणुकीची तयारी लक्षात घेता पूर्वसंध्येला जुलूसचा वेळ कमी केलेला आहे. 5 वाजेच्या ऐवजी दुपारी 2 वाजताच काढण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत जुलूस हा पूर्णपणे संपलेला असेल असंही बैठकीत सांगितलंय. या निर्णयातून पुन्हा एकदा एकात्मतेचा संदेश देण्यात आलाय. सर्व सण उत्सव सर्वांनी शांततेत एकत्र सोबतच साजरे करावेत असा संदेश या निमित्ताने दिला गेलाय.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
तमाम मुसलमानान नासिक को ये इत्तला दी जाती है कि आज शाही मस्जिद में ख़तीब शहर खलीफा शेख आज़म अलहाज हाफिज़ हिसामुद्दीन अशरफ़ी दाम मस्जिद आली, सुन्नी सीरत कमेटी और दीगर उलमाए किराम, अइम्मा मसाजिद, मुफ्तियान किराम और शहर के ज़िम्मेदारान की मौजूदगी में जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की एक मीटिंग मुनक़िद की गई, जिसमें मुत्तफ़िका तौर पर 16 तारीख़ बरोज़ पीर बाद नमाज ज़ोहर ठीक 2 बजे बमकाम चौक मंडी मोहल्ले से जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निकाला जाएगा और इसकी इत्तला कमिश्नर ऑफ पुलिस नासिक को उसके बाद फ़ौरन दे दी गई. उन्होंने भी इजाज़त दी ख़तीब शहर को. इसलिए तमाम मुसलमानान अहले सुन्नत से गुजारिश है कि बरोज़ पीर 16 सितंबर बाद नमाज ज़ोहर ठीक 2 बजे वक्त की पाबंदी करते हुए जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में शिरकत फरमाए. औरतों को, बच्चों को जुलूस में न लाएं. डीजे हरगिज़ डीजे जुलूस में लेकर के ना आए और जुलूस के आदाब का ख्याल रखे, नंगे सर ना आए और बेवज़ू ना आए, बावज़ू आए और अपने लबों पर दरूद सलाम के नगमे हों और अमन शांति के साथ नासिक में जुलूस निकालें. ये सीरत कमेटी की, ख़तीब शहर अलहाज हाफिज़ हिसामुद्दीन अशरफ़ी की तमाम मुसलमानान नासिक से गुजारिश है, अपील है कि इस ऐलान को दूसरों तक भी पहुँचाए और जुलूस के आदाब का ख्याल रखें. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.